जालना शहरातील टोलनाका परिसरात ट्रक ड्रायव्हरवर गोळीबाराची घटना घडली आहे. या घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली आहे. गोळी कमरेला चाटून गेल्याने यात 34 वर्षीय ट्रक ड्रायव्हर वाचलाय. मोहम्मद रिजवान असामुद्दीन सावंत, वय वर्ष 34, राहणार मुंबई असं जखमी झालेल्या ट्रक ड्रायव्हरचं नाव आहे. मोहम्मद रिजवान असामुद्दीन सावंत हे मुंबईतून भंगार घेऊन जालन्यात आले होते. यावेळी एर्टिगा कारमधून आलेल्या 3-4 जणांनी ट्रक चालक मोहम्मद रिजवान असामुद्दीन सावंत हे जखमी झाले असून त्यांना गोळी चाटून गेली आहे. दरम्यान जालना शहरात घडलेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली आहे.
सर, काय घटना घडली?
आमच्याकडे मोहम्मद रिजवान असाउद्दीन सावंत, 24 वर्षाचा इसम, आज रोजी 10/12/2024 रोजी 10 वाजून 15 मिनिटांनी त्याला कोणीतरी गोळी मारली म्हणून तो इथे आला होता. जर आम्ही जेव्हा त्याच्या जखमा बघितलं, त्याच्या डाव्या खुब्याजवळ 1.5 बाय 1 बाय 1 सेंटीमीटरची जखम होती आणि त्याच्या उजव्या हाताच्या करंगळीला 1 by 0.5 by point centimetre जखम होती आणि पेशंटची कंडिशन सध्या स्टेबल आहे. पेशंट बोलतोय, चालतोय, थोडं चालायला त्याला त्रास आहे, बाकी असं विशेष काही नाही.
गोळी लागली का?
ते नाही सांगू शकणार सध्या, कारण त्यांनी जी हिस्ट्री दिलेली आहे त्यानुसार आम्ही घेतलेला आहे.
हा व्यक्ती कुठला आहे आणि
हा व्यक्ती मूळ राहणारा मुंबईचा. त्यांनी जे सांगितलेलं आहे त्यानुसार मुंबईचा आहे असं तो म्हणतोय.
काय नाव सर आपलं?
माझं नाव डॉक्टर राजीव शेषराव जाधव.